नमस्कार मित्र हो, मी ज्ञानेश्वर वाकचौरे Manatale Bolu Kahi या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण अद्यापर्यंत जर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्र राज्यातलं एक महत्त्वाचं क्षेत्र छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ. 2024ला देशभरात आणि महाराष्ट्रामध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका होऊ घातल्यात त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर हा एक अतिशय संवेदनशील आणि सबंध देशाचं लक्ष केंद्रित व्हावं असा हा महाराष्ट्राचा केंद्रबिंदू असलेला हा लोकसभा मतदारसंघ. इथल्या स्थानिक मतदारांसोबत राज्यातल्या आणि देशातल्या जनतेलाही उत्सुकता आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये 2024ला नेमकं चित्र काय असेल. विद्यमान खासदार imtiyaz jalil पुन्हा विजयी होतील का? 4 वेळेस छत्रपती संभाजीनगरचे खासदार राहिलेले शिवसेनेचे वरिष्ठ नेते Chandrakant khaire यांना पुन्हा संधी मिळेल का? की देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी परवाच्या सभेमध्ये एक कमल मोदी के लिए संभाजीनगर से दीजिए असं जे आवाहन केलं आणि त्या एका कमळाची मदत भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून भागवत कराड किंवा atul save यांच्या माध्यमातून मोदींना होईल का, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणाने जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पुन्हा एकदा मी ज्ञानेश्वर वाकचौरे Manatale Bolu Kahi या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जे पूर्वीचं Aurangabad होतं, नामांतरानंतर ते आता छत्रपती संभाजीनगर झाले आणि या छत्रपती संभाजीनगरच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये नेमकी काय परिस्थिती असेल हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणाने जाणून घ्यायचं आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा राजकीय इतिहास, वर्तमान आणि भविष्यामध्ये काय परिणाम येऊ शकतात हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपण तीन मुद्द्याच्या आधारे आपण या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं राजकीय वास्तव काय आहे हे या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहिला मुद्दा आहे छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचा पूर्व इतिहास काय आहे, हा नंबर 1चा मुद्दा. दुसरा मुद्दा आहे विद्यमान राजकीय परिस्थिती या मतदारसंघाची काय आहे आणि तिसरा मुद्दा जो आपण समजून घेणार आहोत या दोन्ही मुद्द्याच्या आधारे तिसरा मुद्दा जो आपल्या समोर येतोय की निष्कर्ष लोकसभेला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून कोण विजयी होऊ शकेल, या निष्कर्षापर्यंत या दोन्ही मुद्द्याच्या आधारे आपल्याला जाता येतं का, तसा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण सर्वात अगोदर पहिल्या मुद्द्याचा विचार करूया. मग छत्रपती संभाजीनगर या लोकसभा मतदारसंघाचा पूर्व इतिहास काय आहे?
स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जो पहिला खासदार छत्रपती संभाजीनगरने दिला तो स्वामी रामानंद तीर्थ यांच्या रूपाने 1957 ते 1962. 1962ला BD Deshmukh हे Congress चे खासदार म्हणून निवडून आले आणि 1962 ते 1967 आणि 1967 ते 1971 पर्यंत म्हणजे 2 टर्म BD Deshmukh यांनी छत्रपती संभाजीनगरचे खासदार म्हणून, त्या काळातलं Aurangabad चे खासदार म्हणून त्यांनी संसदेमध्ये काम केलं. 1971ला Congress चे उमेदवार म्हणून माणिकराव पालोदकर उभे राहिले आणि त्यांनी Congress च्याच चिन्हावर विजय मिळवला. माणिकराव पालोदकर Congress चे खासदार झाले. 1977ला बापूसाहेब काळदाते जनता पक्षाकडून उभे राहिले आणि ते खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर 1980 ते 84च्या काळामध्ये काजी सलीम यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतरच्या काळामध्ये मोरेश्वर सावे सुरुवातीला 1989ला अपक्ष म्हणून उभे राहिले, ते निवडून आले आणि दुसऱ्या टर्ममध्ये त्यांनी शिवसेनेची उमेदवारी घेतली आणि 1991 ते 1996 या काळामध्ये त्यांनी शिवसेनेचे खासदार म्हणून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. 1996 ते 1998 प्रदीप जयस्वाल शिवसेनेच्या तिकिटावर उभे राहिले आणि पुन्हा एकदा 1998 ते 1999 रामकृष्ण बाबा पाटील Congress च्या तिकिटावर या ठिकाणी उमेदवार म्हणून उभे राहिले आणि ते विजयी झाले. 1999 पासून तर 2019 पर्यंत सातत्यानं 4 निवडणुका शिवसेनेचे उपनेते Chandrakant khaire यांनी Chatrapati Sambhaji Nagar जिल्ह्याची जागा ही शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून जपली आणि सातत्यानं 4 निवडणुकांमध्ये त्यांनी विक्रमी मताधिक्याने यश मिळवलं. अर्थात या संपूर्ण कालखंडाचा इतिहास बघितला तर अर्धा अधिक काळ इथं Congress आणि त्यानंतरच्या काळामध्ये शिवसेनेने सातत्याने हा मतदारसंघ आपल्या ताब्यामध्ये ठेवलेला आहे. हा या मतदारसंघाचा पूर्व इतिहास आहे. मित्रांनो, शिवसेनेने सातत्यपूर्ण 4 वेळेस विजय मिळवताना Chandrakant khaire यांनी पहिल्या टर्ममध्ये Congress चे बॅरिस्टर अंतुले यांच्यावर प्रचंड मताधिक्याने विजय मिळवला. दुसऱ्या टर्ममध्ये 2004 ते 2009 या कालखंडात Chandrakant khaire यांनी शिवसेनेकडून उमेदवारी मिळवताना Congress चे रामकृष्ण बाबा यांचा दारुण पराभव केला. तिसऱ्या टर्ममध्ये Chandrakant khaire यांनी शिवसेनेकडूनच उमेदवारी मिळवताना Congress चे उत्तमसिंग पवार आणि वेरूळचे शांतिगिरी महाराज यांचा पराभव करून तिसऱ्या टर्ममध्ये 2014च्या निवडणुकीमध्ये Chandrakant khaire यांनी यश संपादन केलं. 2019च्या निवडणुकीमध्ये मात्र imtiyaz jalil, हर्षवर्धन जाधव आणि Chandrakant khaire या तिघांमध्ये जी लढत झाली त्यामध्ये संपूर्ण मतदारसंघातलं मराठा समाजाचं मतदान हे कन्नडचे आमदार हर्षवर्धन जाधव यांच्याकडे डायव्हर्ट झाल्याने आणि वंचित बहुजन आघाडी आणि MIM याच्या सशक्त पाठिंब्याच्या बळावर MIMचे उमेदवार imtiyaz jalil यांनी Chandrakant khaire यांच्यावर सुमारे 4,500 ते 5,000 मताच्या फरकाने विजय मिळवला आणि हातातोंडाशी आलेला हा घास Chandrakant khaire यांच्या हातून निसटला. मित्रांनो, हा या मतदारसंघाचा पूर्व इतिहास आहे. हा इतिहास हे सांगतो की काही काळ इथल्या मतदारांनी Congress ला बळ दिलं, Congress ला ताकद दिली, तर त्यानंतरच्या 95च्या आसपासपासून Chatrapati Sambhaji Nagar हा मतदारसंघ मात्र shivsena किंवा हिंदुत्ववादी विचारांच्या नेतृत्वाच्या किंवा पक्षांच्या पाठीमागे राहिला आहे. मग आता 2024ला छत्रपती संभाजीनगरची परिस्थिती काय राहील हा पूर्व इतिहास आपण बघितला. आज छत्रपती संभाजीनगरची राजकीय परिस्थिती काय आहे? खरं तर शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातले 5 आमदार, ज्यामध्ये वैजापूरचे प्राध्यापक रमेश बोरनारे सर असतील, पैठणचे मंत्री संदीपान भुमरे साहेब असतील, मध्य मतदारसंघाचे आमदार प्रदीप जयस्वाल, पश्चिमचे आमदार संजय शिरसाट आणि सिल्लोड सोयगावचे आमदार अब्दुल सत्तार या पाचही आमदारांनी शिवसेनेची साथ सोडली. शिवसेनेकडे एकमेव आमदार जे कन्नडचे लोकप्रतिनिधी आहेत उदयसिंग राजपूत यांनी मात्र पक्ष सोडला नाही. आणि मग आज जर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला लोकसभेची जागा लढवायची तर त्यांच्याकडे फक्त एकच आमदार आहे आणि eknath Shinde यांच्या शिवसेनेकडे 5 आमदार आहेत. मात्र हे 5 आमदार असतानाही eknath Shinde यांची shivsena लोकसभा मतदारसंघावर प्रकर्षाने दावा करताना दिसत नाही. याचं मुख्य कारण काय आहे तर या पाचही आमदारांना दिल्लीमध्ये किंवा केंद्राच्या राजकारणामध्ये फारसा इंटरेस्ट नसावा. अब्दुल सत्तार असतील, संदीपान भुमरे असतील, प्रदीप जयस्वाल असतील, संजय शिरसाट असतील किंवा प्राध्यापक रमेश बोरनारे सर असतील, यांना आपले स्थानिक विधानसभा मतदारसंघ सांभाळायचे. म्हणून eknath Shinde खरं तर शिवसेनेचा हा बालेकिल्ला असलेला जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात शिवसेनेकडून लोकसभेसाठी फारशी कुणीही तयारी करताना दिसत नाही. आणि मग या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातले जे 6 विधानसभा मतदारसंघ आहे त्यातले प्रकर्षानं 3 मतदारसंघ आज शिवसेनेकडे आहे.
छत्रपती संभाजीनगर पश्चिम, मध्य आणि वैजापूर. गंगापूर हा भारतीय जनता पक्षाचे आमदार प्रशांत बंब यांच्याकडे आहे, तर कन्नड हा मतदारसंघ उदयसिंग राजपूत म्हणजे शिवसेनेकडे आहे. अशा परिस्थितीमध्ये खरं तर इथं प्रबळ दावा हा eknath Shinde यांच्या शिवसेनेचा असायला हवा होता, मात्र त्यांचा किंवा त्यांच्या पक्षाचा लोकसभेसाठी स्थानिक नेतृत्वाचा कुठलाही फारसा इंटरेस्ट दिसत नसल्याने भारतीय जनता पक्षाने मात्र या मतदारसंघात ताकदीनं काम करायला सुरुवात केलेली आहे. यदा कदाचित दाट शक्यता आहे हा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाला सुटू शकतो. जर भारतीय जनता पक्षाला हा मतदारसंघ सुटला तर संभाव्य उमेदवार म्हणून कोणाचे नाव असतील, तर प्रकर्षानं जे एक नाव पुढे येत आहे ते नाव आहे केंद्रीय अर्थ राज्यमंत्री Dr bhagwat karad यांचं. आणि दुसऱ्या स्थानी आहेत Aurangabad पूर्वचे आमदार आणि विद्यमान फडणवीस सरकारमध्ये, शिंदे सरकारमध्ये जे मंत्री म्हणून काम करतायत ते atul save. या दोन नावांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष एक कुठलं तरी नाव शेवटच्या क्षणी फायनल करेल. आणखी एक नाव भारतीय जनता पक्षाकडून चर्चेमध्ये आहे, प्रत्यक्षात काय घडेल हे येणारा काळ आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. vinod patil यांनी स्वतःहून मी अपक्ष छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे अशी घोषणा त्यांनी केली आहे. आणि ही घोषणा करत असताना जो राजकीय पक्ष मला उमेदवारी देईल त्या पक्षाकडून मी लढायला तयार आहे. खरं तर विनोद पाटलांच्या या उमेदवारीच्या घोषणेनंतर त्यांना समाजातून, मतदारातून जो एक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळायला हवा होता तो मिळताना दिसत नाहीये, किंवा भारतीय जनता पक्षाकडूनही त्यांच्याबद्दल वेट अँड वॉचची भूमिका घेतली जाते. भारतीय जनता पक्षाचे Dr bhagwat karad आणि atul save हे दोन उमेदवार आहेत. महाविकास आघाडीकडनं काय परिस्थिती राहील? खरं तर मागच्या वेळेस Congress कडून माजी आमदार सुभाष झांबड यांनी ही जागा लढली होती आणि तसा दावाही यावेळेस Congress ने इथं करायला हवा होता. मात्र Congress च्या गोटामध्ये किंवा rashtrawadi Congress च्या गोटामध्ये लोकसभेसंदर्भात फारशी हालचाल कुठे दिसून येत नाही. याचं कारण 20 वर्ष या मतदारसंघावर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं राहिलेलं वर्चस्व. उद्धव ठाकरे साहेब कुठल्याही परिस्थितीत छत्रपती संभाजीनगर मतदारसंघावरून दावा सोडणार नाही हा अंदाज या दोन्ही पक्षाला असल्याने ते थोडे सायलेंट मोडवर आहेत. आणि मग उद्धव ठाकरे shivsena यांच्या वतीनं कुठली नावं या ठिकाणी चर्चेत असू शकतील, तर पुन्हा एकदा 20 वर्ष ज्या Chandrakant khaire यांनी छत्रपती संभाजीनगरचं नेतृत्व केलं त्या चंद्रकांत खैरेंची पुन्हा एकदा प्रबल दावेदारी उमेदवारीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी दिसते आहे. पक्ष त्यांना उमेदवारी देईल का?
छत्रपती संभाजीनगरमधलं जातीय धार्मिक ध्रुवीकरण बघता पुन्हा एकदा खैरे साहेबांना उमेदवारी दिली जाऊ शकते का, याबाबत नक्कीच प्रश्न उपस्थित होऊ शकतात. दुसऱ्या स्थानी जी उमेदवारी आहे ती शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danave यांची. त्यांची दावेदारी प्रबळ आहे, त्यांचा जनसंपर्कही दांडगा आहे, त्यांच्या विजयाबद्दल दावेदारी केली जाते की ambadas danave यांना ही निवडणूक लढवणं सोपं जाऊ शकतं. मात्र ambadas danave यांना उमेदवारी मिळू शकते का? शक्यता आहे, मिळू शकते, मात्र यामध्ये काही तांत्रिक प्रश्नही आहेत. कारण विधिमंडळाचे अध्यक्ष नाना पटोले यांनी अचानकपणे विधिमंडळाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि महाराष्ट्रामध्ये त्यानंतर जे महाभारत झालं ते पुन्हा एकदा शिवसेनेला नकोय. आणि त्याच अर्थाने ambadas danave विधान परिषदेमध्ये शिवसेनेचे एक प्रमुख नेते असताना, शिवसेनेचा आवाज विधिमंडळामध्ये उठवायचं ते काम करत असताना, एक महत्त्वाचा चेहरा ते असताना त्यांनी जर लोकसभा लढवली तर लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकामध्ये किमान 8 ते 10 महिन्यांचं अंतर आहे. ambadas danave यांना जर लोकसभेमध्ये संधी दिली तर त्यांना विधान परिषदेच्या आमदारकीचा विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा द्यावा लागेल आणि तिथं एकदा पुन्हा शिवसेनेसाठी एका लढवय्या नेतृत्वाची कमतरता जाणवू शकते. हा धोका या ठिकाणी उद्धव ठाकरे पत्करतील का? नक्की शंका आहे. म्हणून ही तांत्रिक अडचण या ठिकाणी Chandrakant khaire यांच्या पथ्यावर पडती का आणि त्यांना तिकीट मिळतं का हे आपल्याला येत्या काळामध्ये बघावं लागेल. आणि मग Chandrakant khaire साहेब ambadas danve यांच्यासोबत प्रकर्षानं जे एक आणखी shivsena उद्धव ठाकरे गटाकडून जे नाव पुढे येतंय ते नाव आहे शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख कृष्णा पाटील डोणगावकर यांच्या पत्नी आणि माजी खासदार साहेबराव पाटील डोणगावकर यांच्या स्नुषा असलेल्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा देवयानीताई डोणगावकर, त्या जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा राहिलेल्या आहेत. सुभाष भामरे धुळे इथून आणि डोणगावकर परिवार असा एक राजकीय वारसा त्यांना त्यांच्या पाठीशी असताना देवयानीताई डोणगावकर यांना उमेदवारी देऊन मराठा समाजाच्या जे हर्षवर्धन जाधव यांनी 2,88,000 मतं घेतली होती ती मतं सांभाळताना, ओबीसीची मतं सांभाळताना भारतीय जनता पक्षाकडून Dr bhagwat karad किंवा atul save यांना सक्षमपणे लढत देऊ शकतील अशी एक चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये या मतदारसंघामध्ये होते. मित्रांनो, तिसरी जी दावेदारी आहे विद्यमान खासदार imtiyaz jalil यांची. पुन्हा imtiyaz jalil यांचं काय होईल? तर या संदर्भामध्ये 2 दिवसापूर्वीच माजी खासदार imtiyaz jalil यांनी केलेलं जे एक निवेदन आहे ते आपल्याला लक्षपूर्वक त्याची नोंद घेण्यासारखं आहे. त्यांनी सांगितलंय की पक्षाच्या विस्तारासाठी उत्तर मुंबईमधून माझी लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी आहे. म्हणजे imtiyaz jalil साहेब Chatrapati Sambhaji Nagar मतदारसंघ सोडून मुंबईला जाण्याची तयारी आहे. याचा राजकीय अर्थ काय? याचा राजकीय अर्थ आहे, मागच्या वेळेस imtiyaz jalil साहेब लढले म्हणून shivsena च्या Chandrakant khaire यांचा पराभव झाला. मात्र ह्या वेळेस imtiyaz jalil यांचं मोमेडियन दलित असणारं मतदान, imtiyaz jalil साहेब जर छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडणूक त्यांनी लढवली नाही, ते जर उत्तर मुंबईमध्ये गेले तर त्यांचं असलेलं मतदान आघाडीकडे, महाराष्ट्र विकास आघाडीकडे डायव्हर्ट होईल का? त्याचा फायदा महाविकास आघाडीला होईल का? त्या बदल्यामध्ये imtiyaz jalil यांना मुंबईमध्ये सुरक्षितपणे ताकद दिली जाऊ शकते, त्यांना तिथं विजयाची संधी प्रदान केली जाऊ शकते. अशा पडद्याआड काही तडजोडी होऊ शकतात का? शक्यता आहे. राजकारणामध्ये मित्रांनो काही होऊ शकतं. मग अंतिमतः छत्रपती संभाजीनगरची लढत कुठे जाईल? शक्यता आहे vinod patil अपक्ष निवडणूक लढू शकतात, विजयापर्यंत जातील का? 2,88,000 मराठा वोटिंग आहे, मात्र अदर वोटिंग मिळवणं vinod patil यांच्यासाठी कठीण असेल. हा आकडा इथे गाठू शकतील का? शंका आहे. भारतीय जनता पक्षाकडून जर vinod patil यांना उमेदवारी दिली जाईल अशी एक चर्चा केली जाते, परंतु ही शक्यता फार कमी दिसते, कारण भारतीय जनता पक्षाला आपला ओबीसी मतदार सांभाळायचा आहे. त्यासाठी त्यांना विशेष करून Dr bhagwat karad किंवा शक्यता आहे की atul save यांना भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी दिली जाऊ शकते. म्हणजे Dr bhagwat karad विरुद्ध Chandrakant khaire किंवा atul save विरुद्ध devyani dongaonkar किंवा ते दोघे तिकडनं आणि इकडनं, ह्या 4 उमेदवारातून अंतिम उमेदवार फायनल होण्याची शक्यता आहे. विजय निकाल काय असेल, निष्कर्ष काय असेल, हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो त्यासाठी आपल्याला निवडणुकीची आणि निवडणुकीच्या निकालाची आपल्याला वाट बघावी लागेल. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल आपल्याला काय वाटलं आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.